महायुती सरकारचा महानिर्णय, कार्ले एकविरा मंदिराचा होणार कायापलट. अनेक वर्षापासून भक्तांकडून मागणी होत होती, मात्र भारतीय पुरातत्व विभागाच्या नियमामुळे एकविरा देवीच्या मंदिराचं काम रखडलं होतं. आता मात्र महायुती सरकारनं यातून मार्ग काढला आहे.
कार्ले येथील एकविरा मंदिर महाराष्ट्रातील जनतेचं श्रद्धास्थान आहे. या मंदिर परिसराचा विकास व्हावा अशी मागणी भक्तांकडून गेल्या अनेक वर्षांपासून करण्यात येत होती. मात्र भारतीय पुरातत्व विभागाच्या नियमांमुळे एकविरा मंदिराचं काम रखडलं होतं. मात्र महायुती सरकारनं यातून मार्ग काढलाय. मंदिराच्या भिंतीवरील सिमेंट आणि मेटॅलिक पेंटचा थर काढून त्याला मूळ स्वरूपात आणलं जाईल आणि नगारखानाच्या संपूर्ण जीर्णोद्धार केला जाईल. दगडी पायऱ्या आणि संरक्षक भिंतीची दुरुस्ती केली जाणार आहे. यासाठी कंत्राटदार नियुक्तीची प्रक्रिया एम एस आर डी सीनं सुरू केली आहे. भक्तांसाठी सुविधांची निर्मिती आणि परिसरातील सुशोभीकरणाच्या कामाचा यात समावेश आहे.
अशाच बातम्या पाहण्याकरता आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.